S G one Marathi news, आपला जिल्हा आपली बातमी. लाईक व शेअर करायला विसरू नका.
काय येणाऱ्या काळामध्ये लोकसभा निवडणूक आहे, त्या अनुषंगाने तुम्ही लोकांना भेटताय, काय नेमके तुमचे मुद्दे असणार आहेत आणि कुठले मुद्दे घेऊन तुम्ही लोकांसमोर जात आहे?
मी लोकसभा निवडणुकीमध्ये उभे राहणार आहे आणि जनताचे जनताचे मी भेटीसाठी करत आहे, क्योंकि आज लोकांचे खूप प्रश्न आहे. ज्ञानराधा बँक, साई माऊली बँक, असे जिजाऊ बँक, असे खूप पंधरा वीस बँक आहे जे लोकांचे पैसे पडून गेलेले आहे आणि हे मोठे मोठे जे मुद्दे आहे त्यांच्यावर कोणतेही नेता, आमदार, खासदारचं लक्ष नाही आहे आणि हे जे सगळी गोष्ट हे लपवण्याचे काम करत आहे. आणि जसे आपण बघितलेला मागे की ज्ञानराधा बँक साडेतीन हजार कोटी लोकांचे घेऊन पळत गेलेले आहे आणि त्यांनी बीजेपी मध्ये प्रवेश केला. आणि बीजेपी काय वॉशिंग मशीन आहे का, जे हे लोक मोठे मोठे भ्रष्टाचारी घाणेरडे लोकांना सपोर्ट करताय, पक्ष प्रवेश करावताय आणि याच्या पुढे जे लोक जे लोक पैसे पडून घेऊन गेलेले आहेत त्या जरी मी जिंकली तो लोकांचे पैसे मी दिलावणार आहे, त्यांची गिरेबान पकडून आणि त्यांची प्रॉपर्टी विकण्यासाठी लावणार आहे मी आणि लोकांचे पैसे परतफेड करावणार आहे. आणि त्याच्या पुढे जे शेतकरी लोक आहे त्यांच्या आज दोन दोन वर्ष झाले त्यांच्या पीक घरामध्ये सडत आहे, त्यांच्या कपास सडत आहे, त्यांची सोयाबीन सडत आहे घरामध्ये आणि आज शेतकरी लोकांची खूप बिकट आणि दयनीय परिस्थिती आहे. शेतकरी आत्महत्या वाढत चालली आहे आणि बेरोजगार युवा बेरोजगार आत्महत्या वाढत चालली आहे. त्याच्यासाठी मी आज गोरगरीब लोकांना भेटीसाठी करत आहे. त्या भेटीसाठी करताना मी बघितलेलं आहे की लोकांच्याकडे पिण्याच्या पाणी सुद्धा नाही आहे. पाच रुपये दहा रुपयामध्ये एक घागर पाणी भेटते. एक एक महिना झाले लोकांना न्हाण्यासाठी पाणी, अंघोळसाठी पाणी नाही आहे. खूप घाणेरडी गोष्ट आहे. दहा दहा दिवस आहे लोकांना बिजली भेटत नाही. लाईट, बिजली, पाणी, सडक जरी तुम्ही हे आमदार खासदार तीस तीस वर्ष झाले घराणेशाहीमुळे हे लोक आमदार खासदार बनून बसलेले आहे, तरी पण लोकांना लोकांची जे रोजची दैनिक दैनंद दैनंदिनी जे चीजे आहे, पाणी, बिजली, लाईट, सडक जरी तुम्ही हे देऊ शकत नाही आणि तुम्ही दहा दहा कारखा साखर कारखाने दुसरे क्षेत्रामध्ये जाऊन करतात आणि तुम्ही हे सगळी गोष्ट करतात, तो तुमच्या लोकांना का तुम्ही लोकांना काय देणार? त्याच्यासाठी
गाठीभेटी दौरा लोकसभेच्या अनुषंगाने आपण करत आहात, तर लोकांच्या प्रामुख्यानं अ, कोणत्या अ, अडचणी आपल्या समोर येत आहेत?
हम्म. तेच अडचणी समोर समोर येतात. त्या शेतकरी आत्महत्या वाढत चालले, लोकांना पिकाचा भाव भेटत नाही, लोकांना जे फक्त मोठे मोठे घोषणा करताय हे लोक, हजार कोटी आणले, दहा हजार वीस हजार कोटी आणले, पण लोकांना मिळत नाही. घरकुल योजना पण लोकांना मिळत नाही. कोणाला भेटते हे घरकुल योजना? आज लोकांच्याकडे घर नाही, मी बघते सगळीकडे, आणि पाणी भेटत नाही, पाणी सारखी चीज भेटत नाही, तर तुम्ही काय देणार पुढे भविष्यामध्ये? तुम्ही तीस तीस वर्ष झाले राजकारणामध्ये, जरी तुम्ही लोकांना पाणी पण देऊ शकत नाही तर तुम्ही काय पण करू शक शकते नाही. आणि लोकांचे सडकचे मुद्दे आहे, नाळीचे मुद्दे आहे, कुठे नाळी आहे तर तुंबलेली नाळी आहे, त्या तुंबलेली नाळीमुळे आज बिमारी फैलत आहे, छोटे छोटे मुलाबाळांची मृत्यू होत आहे, डेंग्यू सारखी मलेरिया सारखी बिमारी फैलत आहे. त्याचे खूप मुद्दे आहे, जे मुद्द्याची लाईन आहे, पुरी लिस्ट आहे.
तुम्ही अ, बीड लोकसभा लढवणार आहात का? तसं काही अ, विचार आहे का?
बीड लोकसभामध्ये मी स्वतः उभे राहणार आहे. आपण चार जगे उमेदवार टाकलेले आहे, क्योंकि आपला स्वतःचा पक्ष आहे आणि नवीन पर्यायासाठी हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये नवीन पर्याय देणार आहे, फक्त बीडमध्ये नाही, पूर्ण महाराष्ट्रामध्ये. आणि आज चार जगे उभे केलेले आहे, उस्मानाबाद, लातूर आणि परभणी आणि बीड. बीडमध्ये मी स्वतः उभे राहणार आहे. जरी मी एकटी जिंकली बीडमधून तो तुम्ही एक लक्षात ठेवा, आपण फक्त बीड परिवर्तन नाही करणारे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांच्या नवीन पर्याय देणारे आणि लोकांना न्याय देणारे.
मराठा आरक्षणाचं जे राज्यामध्ये आंदोलन पाठीमागच्या पाच ते सहा महिन्यापासून चालू आहे, त्यामध्ये ओबीसी आणि अ, मराठा वाद कुठेतरी एक बीड जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये दिसून येत आहे, त्याबद्दल कसं सामोरं जाणार आहे?
त्याबद्दल मी स्वतः जरांगे भाऊला निवेदन दिलेलं आहे आणि तेच माझी बाजू आहे. आज फक्त मराठा समाजाला नाही, बल्कि पूर्ण जे सगळे समाजाला असे लढणारे नेतृत्व, असे लढणारे, असे लोकांच्यासाठी झटणारे माझ्यासारखे जरांगे भाऊ सारखे लोकांची गरज सगळे समाजाला आहे. तुम्ही जरांगे भाऊला पण निवेदन दिलेलं आहे की जरांगे भाऊ तुम्ही पक्षाची अध्यक्षता सांभाळा. आज चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी वर्षाचे शरद पवार साहेब पक्षाची अध्यक्षता सोडून सोडू शकत नाही, त्यांच्या मन नाहीये सोडण्याच्या, तरी पण आज मी मला तीन वर्ष झाले पक्ष उघडण्यासाठी आणि आज आपला पक्ष नया आहे, तरी पण मी आज मला लोकांच्या सेवा करायच्या आहे, तो स्वतःचा स्वार्थ स्वार्थ न बघताना मी जरांगे भाऊला निवेदन दिलेलं आहे की भाऊ तुमची आज खूप मोठी ताकद आहे आणि तुमच्यासारखे माझ्यासारखे लोकांची गरज आहे. तुम्ही या पक्षाची स्वराज्य शक्ती सेना जे माझा पक्ष आहे त्याची तुम्ही ध्येय धोरण सांभाळा, त्याची अध्यक्षता सांभाळा आणि सत्तेचाळीस जे उमेदवार आहे जे समाज न बघताना तुम्ही उभे करा. मराठा समाजाचे ओबीसी समाजाचे, एससी समाजाचे, सगळे समाजाचे लोकांना, नवीन लोकांना तुम्ही संधी द्या आणि सत्तेचाळीस पूर्ण सीटे जिंकू येऊ शकते जरी एक नाव एक चिन्हवर जरी उभे केली, असा निवेदन दिलेला आहे. आणि माझी हेच भूमिका आहे, सगळे समाजाला, एससी, ओबीसी, मराठा सगळे समाजाला मला न्याय द्यायचा आहे आणि सगळे समाजाला आपण उभे करू. येणारे विधानसभामध्ये बी, जिल्हा परिषद, पंचायत समितीमध्ये सगळे समाजाला आपण संधी देऊ आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक नवीन पर्याय म्हणून उभे राहणार आहे.
बरं, तुम्ही आता अ, आव्हान काय समजता की लोकसभा निवडणूक लढवताना आणि तुमच्या अ, समोरचे जे उमेदवार आहेत ती कोणत्या उमेदवारासोबत तुमची लढत राहणार?
माझी सगळे उमेदवार सोबत लढत राहणार आहे जे माझ्या सोबत समोर राहणार आहे, क्योंकि आज माझ्या समोर तो फक्त बीजेपी दिसते मला, क्योंकि आज जे बजरंग सोनवणे भाऊ आहे आणि पंकजाताई आहे ते दोघी बीजेपीचे आहे, सगळ्यांना माहित आहे. आज धनंजय मुंडे बीजेपी मध्ये आहे आणि पंकजाताई बीजेपी मध्ये आहे आणि सगळ्यांना पूर्ण बीड जिल्ह्याचे बच्चे बच्चेला माहित आहे की बजरंग सोनवणे कोणाचा व्यक्ती आहे. तो आज माझी जे लढत आहे बीजेपी सोबत होणार आहे.
म्हणजे अं, जे शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे आहेत त्यांच्यावर आपला आरोप आहे की ते धनंजय मुंडेंची माणसं आहेत.
हम्म. मी तो धनंजय मुंडेची बायको आहे, सत्तावीस वर्ष पासून मी बायको आहे. तो मला जितका माहित आहे तो खूप चांगले आहे आणि मागे बी जे पाच लाख मतदान मिळाले होते तो माझे नवऱ्याने त्यांचा प्रचार केला होता, त्याच्यासाठी त्यांना पडले. आणि साखर कारखाने में पण दोघी पार्टनर आहे तो.
खूप मोठा आरोप अं, आपण हे आपल्याकडे काही
आणि खूप नाही, आरोप नाही आहे, हे सत्यता आहे भाऊ, सत्यता आहे की.
हम्म, हम्म,
आणि तुम्हाला पण माहिती आहे, सगळे लोकांना माहिती आहे बीडचे की बजरंग सोनवणे भाऊ जे आहे धनंजय मुंडेचे खूप लंगोटिया यार लहानपणापासून आहे.
हम्म, हम्म.
तो दोघे एकही आहे, बीजेपी आणि राष्ट्रवादी एक आहे. मी तो ये बोलते की बीजेपी आणि राष्ट्रवादी एक आहे आणि जे खेडी मांडलेली आहे ते मी पूर्ण होऊ देणार नाही.